लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कारडा कन्स्ट्रक्शनचे संचालक मनोहर कारडा यांच्या आत्महत्या प्रकरणी उद्योजक अशोक कटारिया यांच्यासह 6 जणांविरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अशोक कटारिया यांच्यासह ज्ञान खत्री, आशुतोष राठोड, मनोज चावला, सनी सलोजा, कुलदीप सिंग जोहर अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. भारती कारडा यांनी दिलेल्या तक्रार अर्जाच्या चौकशीअंती हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 30 ऑक्टोबर 2023 रोजी Mumbai नाका पोलीस ठाण्यात नरेश कारडा, मनोहर कारडा, देवेश कारडा आदींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. नरेश कारडा यांना अटक झाल्यानंतर मनोहर कारडा यांनी 2 नोव्हेंबर रोजी रेल्वेखाली उडी घेत आत्महत्या केली. त्यांचा अंत्यविधी झाल्यानंतर घराची साफसफाई करत असताना 2 डायऱ्या मिळालेल्या आहेत. या डायऱ्यांमध्ये त्यांना धमक्या देऊन बेकायदेशीरपणे रकमेची मागणी करण्यात येत होती. पैसे दिले नाही तर सर्व कुटुंबास तुरुंगात टाकण्याची धमकी दिलेली होती असं नमूद केलेलं होतं. या दोनही डायऱ्या भारती कारडा यांनी पोलिसात दिल्या होत्या. या डायऱ्यांमधील हस्ताक्षराची तपासणी आणि संशयितांची चौकशी केल्यानंतर पोलिसांनी वरील संशयितांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. फसवणुकीसह MPID अंतर्गत उपनगर पोलिसात गुन्हा नोंद असलेले संशयित बांधकाम व्यावसायिक अशोक कटारिया यांचा अटकपूर्व जामीन अर्ज नाशिक जिल्हा आणि सत्र न्यायालयानं फेटाळलाय. त्यामुळे कटारिया Mumbai उच्च न्यायालयात धाव घेण्याची शक्यता आहे. अशोक कटारिया, सतीश पारख आणि इतर संशयितांविरुद्ध उपनगर पोलिसात 99 लाख रुपयांच्या फसवणुकीसह MPID अंतर्गत गुन्हा नोंद आहे. या प्रकरणात कटारिया यांच्या अटकपूर्व जामिनीसाठी केलेल्या अर्जावर सोमवारी सुनावणी झाली. यावेळी त्यांचा जामीन अर्ज फेटाळण्यात आला. तुषार ढेपले, nashik news, Nashik.